Tuljaचं झालं नामकरण, सूर्या करणार का Tuljaची मदत? लाखात एक आमचा दादा शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. शोने नवीन वळण घेतलं आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सत्यजित आणि Tuljaच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे. एक एक फंक्शन्स पूर्ण होत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Tuljaचं नामकरण होणार आहे. लग्नाच्या आधी Tuljaचं नाव बदललं जातं आणि तिचं नाव सत्यभामा असं ठेवलं जातं आणि हे सगळं बघून तुळजा खूप जास्त नाराज झालेली आहे. त्यातच तिची सासू तिच्या नावाचा बनवलेला केक सुद्धा खराब करते आणि तोच केक Tuljaला खायला देते. हे सगळं बघून Tuljaची आई खूपच नाराज होते आणि म्हणते की आता देवा तूच माझ्या पोरीला या सगळ्यातून वाचव. त्यानंतर आपल्याला बघायला भेटतो की सूर्याने आखलाय प्लान, जो प्लान Tuljaपर्यंत पोहोचलेला आहे. तुळजा जशीच फ्रेश व्हायला रूममध्ये येते, सिद्धार्थचा तिला फोन येतो आणि तो म्हणतो की मी प्लॅन केलेला आहे, आता सगळे झोपलेत हे कन्फर्म करून सूर्यासोबत निघ आणि सकाळी सहा वाजता मला भवानीच्या मंदिरामध्ये भेट, तिथे आपण दोघं लग्न करू. आणि इकडे सत्यजित आहे तो Tuljaच्या शोधात तिच्या रूमपर्यंत आलेला आहे. तिथे येतो आणि तो Tuljaला आवाज देतो. तुळजा मात्र त्याला बाल्कनीमध्ये दिसते. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे, फक्त त्याला तुळजा दिसते की त्याला सूर्याही दिसतो आणि ह्या दोघांचा प्लॅन त्याला कळतो, हे बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी Tuljaचं नामकरण झालेलं आहे, यावरून ती खूप नाराज आहे. बघणं महत्त्वाचं असणार आहे की Tuljaची इच्छा पूर्ण होणार का, तिचं आणि सिद्धार्थचं लग्न होणार का. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन अपडेटसाठी telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.